वेळेचं खरं जर महत्त्व कुणाला माहिती असेल तर ते सोळाशे मीटर देणाऱ्या आर्मीच्या मुलाला माहिती आहे. त्याच्यानंतर ते दहावी बारावीची बोर्डाची परीक्षा देतात आणि ज्यावेळेस गेट बंद होतं, एक मिनिट बाकी असतो, ते तिथे पोहोचत नाहीत, एक मिनिट होऊन जातो, त्या लोकांना माहिती असतं. तसंच दुबईमध्ये जे बसने ट्रॅव्हल करतात लेबर लोकांचं सांगतोय, जे लेबर लोक बससाठी जातात ना, कॅम्पच्या बाहेर जातात बसमध्ये बसाय, एक मिनिट लेट होतो, त्या माणसाला माहिती आहे वेळेचं काय महत्त्व आहे. आणि वेळेचं महत्त्व हे कुणाला जर माहिती असेल तर ते ह्याच कॅटेगरीतल्या लोकांना माहिती असतं. राम राम मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. तुमचा भाऊ Ravi Varande घेऊन आला आपल्या दुबईतील मराठी आवाज या चॅनलवरती नवीन व्हिडिओ. तर होय, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला इंट्रोलाच बोललो, वेळेचं खरं महत्त्व आहे कोणाला माहिती असतं आणि वेळ किती महत्त्वाची आहे आणि वेळ आपल्या आयुष्यामध्ये काय करू शकते, काय करू शकत नाही, या सगळ्याबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघायला. काय बोललो की जे आर्मीची भरती देतात, सोळाशे मीटर जे करतात त्यांना वेळेचं महत्त्व माहिती आहे. मी असं का बोलतोय ते ऐकून घ्या आधी. जे आर्मीची भरती देतात त्यांना माहिती आहे, ज्यावेळेस आपण सोळाशे मीटर पळतो, ज्यावेळेस चारशे चारशे जे आपण तीन राऊंड करतो आणि ज्यावेळेस शेवटचा राऊंड असतो तो ज्यावेळेस आपण कव्हर करायला जातो ना, त्यावेळेस कधी कधी एक सेकंदाला ती दोरी पडली, संपला विषय. दोरी पडली, विषय संपला. कितीतरी पोरं अक्षरशः तिथं रडतात, का तर त्यांना वेळेचं महत्त्व माहिती आहे. दुसरी गोष्ट, जे दहावी बारावी जे म्हणजे बोर्डाची एक्झाम असते ना, बोर्डाची एक्झाम ते देतात, टायमिंग असतं अकराचं, अकरा वाजून एक मिनिटाने जरी ते तिथे पोहोचले, गेट बंद झालं, संपलं, एक वर्ष अक्षरशः वाया गेलं. तर मला ही उदाहरणं काय द्यायची आहेत तुम्हाला, कारण ह्या उदाहरणावरूनच एक तुम्हाला सत्य परिस्थिती दुबईमध्ये काय चालू आहे वेळेला धरून लेबर लोकांच्या बाबतीत ती तुम्हाला कळेल. आपण मुंबईमध्ये ट्रेनने प्रवास करतो, मुंबईमध्ये व बसने प्रवास करतो. आपण ज्यावेळेस प्लॅटफॉर्मला जातो, कधी कधी माहिती आहे का ट्रेन डिले होते, ट्रेन लेट होते. जशी ट्रेन लेट झाली आपण लगेच काय करतो, यार मी कामावर निघालोय, ट्रेन लेट झाली, मी काय करू काय नको, आपण दुसरी ट्रेन पकडतो. का तर आपल्याला ऑप्शन असतोय, आपल्याला ऑप्शन असतो का आपण एक ट्रेन गेली दुसरी पकडू. म्हणजे आपल्याला जॉबवरती जायचं आहे तर आपल्याकडे मल्टिपल ऑप्शन अवेलेबल आहेत जॉबवरती जाण्यासाठी. परंतु दुबईमध्ये जे लेबर लोक आहेत त्यांच्या बाबतीत तसं आहे का? तर नाही, तसं नाही आहे. का ते मी सांगतो तुम्हाला. दुबईमध्ये विषय कसा आहे माहिती आहे का, दुबईमध्ये जे लेबर लोक आहेत ना, त्या लेबर लोकांना एक इंडिव्हिज्युअल प्लेस दिला जातो राहण्यासाठी, म्हणजे कॅम्प दिला जातो. आता होतं कसं, त्यांचा वर्किंग प्लेस आणि त्यांचा स्टे करण्याचा प्लेस ह्याच्यामध्ये डिस्टन्स खूप असतं, खूप म्हणजे खूप, म्हणजे एक ते दीड तास त्यांना त्या बसने यावं जा जायला यायला पकडून दोन तास लागतात कमीत कमी, कमीत कमी सांगतो या, एवढा डिस्टन्स असतो मध्ये. त्यामुळं होतं काय, कधी कधी लेबर समजा सकाळी त्याची बस असते चार वाजता, सकाळच्या चारला बस असते या लेबरची दुबईमध्ये, सकाळच्या चारला बस आहे आणि तो चार वाजून एक मिनिटाने आला ना मंडळी, बस गेली, बस गेली. दुबईमध्ये टाइम पंक्च्युअलिटी हे खूप इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये. जर तुम्ही दुबईमध्ये सर्व्हाइव्ह करताय, दुबईमध्ये तुम्ही जॉब करताय, तर एक मिनिट जरी उशीर झाला ना, बस मिस झाली ना, त्या लेबरच्या अबसेंटी लागली, त्या लेबरची अबसेंटी लागली. आता आपण बोलू शकतो, आता काही लोक बोलतील कमेंटला, हा मग अबसेंटी लागली मग त्यानं टॅक्सीनं जावं, त्यानं बसनं जावं. बाबा सकाळच्या चार वाजता आणि टॅक्सीनं जाय याचं म्हटलं ना तर टॅक्सीनं जा जायचा खर्च एवढा असेल ना तेवढा दिवसाला त्याला मिळत नाही हजेरी, एवढा टॅक्सीनं जायचा खर्च होतो. म्हणून लेबर लोकांना नाईलाजाने एक मिनिट जरी उशीर झाला ना तरी त्यांना सुट्टी करून रूमवरती राहावं लागतं. म्हणजे विचार करा, आपण काय विचार करतो, दुबईला येतो आणि कितीतरी कमेंट येतात दुबई मला जॉब शोध, हे कर ते कर. प्रयत्न करू, जॉब शोधायला प्रयत्न करू, पण तुम्ही ह्या सुद्धा मेंटॅलिटीची तयारी ठेवा की मला सकाळी चारला उठायचं आहे, मला चारला उठून चारची बस पकडायची आहे, चारची तुला बस पकडायची आहे म्हणजे तुला कमीत कमी तीन ते साडेतीनला हातरुणातून उठून आंघोळ करायला लागल. ही तयारी आहे का तुझी? लेबरमध्ये जर तुम्ही येता, लेबर म्हणजे कोण? लेबरमध्ये तुम्ही येता समजा लेबर साईडवरती फोरमॅन असाल तुम्ही, त्याच्यानंतर तुम्ही हेल्पर असाल, टेक्निशियन असाल, इलेक्ट्रिशियन असाल, हॉटेवर जे पण तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये तुम्ही या फील्डमध्ये या कॅम्प एरियामध्ये तुम्ही स्टे करता, याचा अर्थ तुम्हाला सकाळी तुम्हाला साडेतीन चारला तुम्हाला बस पकडावीच लागते. एक एक मिनिट जरी उशीर झाला ना तर अक्षरशः मंडळी बस मिस होते. आता मी त्या लोकांना जवळून पाहिलंय, त्या लोकांना मी जवळून पाहिलंय, जे लोक अक्षरशः बस मिस झाली ना की अक्षरशः म्हणजे त्यांना वाटतं की हे मी काय केलं, मी आठवड्यात संडे येतो मला ओव्हरटाईम तो पण करतो, असं त्यांचं मेंटॅलिटी आहे लोकांची. का तर त्यांना माहिती आहे आपण आलो पैसे कमवाय. ते लोक बोलतात की रवी दादा मी मतलब जास्त करून ते आपल्या इंडियाचे माझ्यासोबत कम्युनिकेशन करतात, कारण मी त्याच एरियामध्ये राहतो आणि माझं आणि त्यांचं बॉन्डिंग चांगलं आहे लेबर लोकांचे. आता आमचं कसं आहे, मी कॅम्प एरियामध्येच काम करतो, आमचा कॅम्प एरियामध्येच आम्ही लोकांना हँडल करतो. तर ते कधी कधी माझ्याजवळ येतात, ते सांगतात की एक मिनिट लेट झाला आणि बस गेली. म्हणजे म्हणजे त्या लोकांना किती आतून हे वाटतं, मी संडेसुद्धा भरतोय आणि एक दिवस मी सुट्टी केली, मग आता मी जे दोन संडे भरेल ते असेच वाया जातील. म्हणजे अशाच लिगत आहे. त्या लोकांची इच्छा नसते सुट्टी करायची, पण कधी कधी काय होतं, माणूस कसा आहे माहिती आहे का, कधी कधी अंग जड लागतो उठायला, माणसाला आता उठायचं जमलं ना, काय करणार आहे तो, होतो लेट. त्यात एक मिनिट दोन मिनिट लेट होऊन बस मिस झाली म्हणजे विचार करा ना किती एकदम टाइम पंक्च्युअलिटी जर कोणाकडे जर असेल ना तर ते दुबईमध्ये काम करणाऱ्या लेबर लोकांकडे, दुबईमध्ये काम करणाऱ्या आणि कॅम्प एरियामध्ये स्टे करणाऱ्या लोकांकडे खरंच सेल्यूट आहे त्या लोकांना की ते अशा प्रकारे सर्व्हाइव्ह करून जॉब करतात आणि घरच्यांनाही भासू देत नाहीत, घरच्यांना ते सांगत नाहीत की आम्ही असंही करतोय, पण ह्याच फॅक्ट आहे.
हा तुम्ही काळा बोलतो ना आपण, डार्क एरिया म्हटलं तरी चालेल दुबईमधील ह्या लोकांच्या मनामध्ये असतो, ते दाखवत नाहीत तुम्हाला कधी. मला हेच तुम्हाला सांगायचं होतं की लोकांना वाटतं चला जाऊ दुबईला पैसा कमवू, पैसा आहे, परंतु त्यामागे अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या कदाचित तुम्हाला माहिती नसतील, त्या माहिती करून घ्या आणि मगच तुम्ही दुबईत या. पैसा मिळेल तुम्हाला, पैसा नाही असं नाही, पैसा मिळेल, पण ह्या गोष्टी मेंटली ठेवा. तुम्हाला सवय असते अकरा बारा वाजता कामाला जायची, इथं तुम्हाला साडे साडेतीनला उठायला लागेल, अथरुणातून चार वाजता बस पकडा, ही सगळं तयारी ठेवा. मगच्या मला हेच तुम्हाला सांगायचं होतं. भेटू अशा जगात निवडत, तोपर्यंत tata bye bye, see you.